नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची सेवा करत असताना, गुरुचरित्र पारायण करत असताना किंवा कोणत्याही देवाची पूजा अर्चा सेवा करताना तुम्हाला झोप, जांभळी, वाईट विचार येतात का? कधीकधी घाणेरडे विचारसुद्धा मनात येतात. तुम्ही सेवा करत असताना देखील असंच होतं का? तुमच्या बाबतीत देखील असंच घडत आहे का? तुमच्या सेवेतही या सर्व गोष्टींचा अडथळा येत असेल तर या संदर्भातच आपण माहिती आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करत असाल, कोणताही ग्रंथ पठण करत असाल, पारायण करत असाल तर हे सर्व करत असताना आपल्याला अनेक वेळा झोप येते, सेवा करत असताना आळस येतो, इतर अनेक विचार आपल्या मनामध्ये येतात. अगदी विचारांचा गोंधळ आपल्या मनामध्ये चालू असतो. या वेगवेगळ्या विचारांमुळे आपण त्या विचारांमध्येच गुंतून जातो आणि सेवेमध्ये आपले दुर्लक्ष होते. आपली सेवा तर चालू राहते, परंतु त्या सेवेमध्ये आपले लक्ष नसल्यामुळे त्या सेवेला काहीही अर्थ उरत नाही. अनेकांच्या बाबतीत सेवा करत असताना असं घडतं. प्रत्येकाच्या बाबतीतच असं घडतं असं नाही. वर्षानुवर्ष हे असं तुमच्या बाबतीत होत असेल त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्यातील दोष. ते दोष सेवा करू देत नाहीत. सगळ्यात मोठा दोष म्हणजे पितृदोष. आपल्याकडून त्यांची काय सेवा होते? पितृपक्षातले 15 दिवस सोडले तर इतर वेळी सेवा ही आपल्याकडून होतच नाही. फक्त पितृपक्षातच सेवा करून भागत नाही, तर आपल्याला नित्यसेवेमध्ये सुद्धा पितृसेवाही करावीच लागते. पितृसेवा केल्यानंतर आपण जेव्हा इतर देवतांची सेवा करतो तेव्हा आपल्याला त्या सेवेचं फळ नक्कीच मिळतं. आपण जर फक्त पितृपक्षामध्ये पितृसेवा केली आणि इतर वेळा अजिबात सेवा केली नाही तर यामुळे घरात वादविवाद, भांडणे होऊ शकतात. मुलांचं आईवडिलांसोबत पटत नाही, त्यांचं जमत नाही, भांडणे होतात. मुलाचं आणि वडिलांचं एकमेकांसोबत न पटणं हे पितृदोषाचं एक प्रमुख कारण आहे. सासू सुनेचे थोडेफार भांडणे, थोडेफार किरकिर तर घरामध्ये होतच असते, परंतु खूप मोठ्या प्रमाणावर भांडण होणे हे देखील पितृदोषाचंच कारण आहे. एखाद्या दाम्पत्याला लग्नाला खूप वर्ष होऊन देखील संतान सुख मिळत नाही, हे देखील पितृदोषाचं कारण असू शकतं. घरातील अनेक अडीअडचणींसाठी, संतानप्राप्तीसाठी घरात कटकटी होत आहेत, यासाठी आपण मग देवाची सेवा करायला लागतो. तेव्हा मग पितृ म्हणत असतात की मला सोडून तुम्ही देवाची सेवा करत आहात.
त्यामुळे आपलं मन देवाच्या सेवेमध्ये लागत नाही. आपल्याला जांभई येणे, मनात वाईट विचार येणे, झोप येणे, कंटाळा येणे यासारखे प्रकार होऊ लागतात. त्यामुळे कोणत्याही देवाची तुम्ही सेवा करत असाल तर ती सेवा करण्यापूर्वी आपल्याला पितरांची सेवा अवश्य करायची आहे, जेणेकरून पित्र शांत होतील आणि आपल्याला आपल्या सेवेमध्ये अडथळा आणणार नाहीत. आपल्याला शांतपणे सेवा करता येईल, सेवेमध्ये आपलं मन लागेल, कंटाळा येणार नाही, जांभळी वगैरे काही येणार नाही. पितरांच्या स्मरणार्थ दानधर्म अवश्य करावा. दररोज तुम्ही पितृसेवा करू शकता, तेही अगदी कमी वेळेत. पितरांची सेवा ही नित्यसेवेच्या पुस्तकात पितृस्तुती स्तोत्र आहे, ते रोज आपण पठण केलं तरी देखील चांगली पितृसेवा आपल्या हातून घडेल. दानधर्म करायचं म्हटलं तर आपण गरजू व्यक्तींना जे आवश्यक आहे ते दान करू शकता. त्यामुळे आपला पितृदोष नक्कीच कमी होऊ लागेल. दररोज आपल्या घरातील देवपूजा करण्यापूर्वी आपल्याला पितृसेवा करायची आहे. पितरांची सेवा करत असताना आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. बसायला आपल्याला एक आसन घ्यायचं आहे. आसनावर बसल्यानंतर आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही, मौन धारण करायचं आहे आणि आपल्याला आसनावर बसून पितृस्तुती स्तोत्र पठण करायचं आहे. अगदी मनोभावे हे पठण करून झाल्यानंतर आपल्याला नित्यसेवेचं पुस्तक जागेवर ठेवायचं आहे. देवपूजा करताना आपण जे आसन घेतो ते आसन वेगळं असतं आणि पितृसेवा करण्यासाठी वेगळं आसन आपल्याला घ्यायचं असतं. इतर वेळी आपण या आसनाला हातसुद्धा लावायचा नाही आणि सेवा करतानाही पितृसेवेचं आसन घेतल्यानंतर इतरांना कोणाला न बोलता पूर्ण सेवा झाल्यानंतर जेव्हा आपण आसन जागेवर ठेवून देतो तेव्हा हातपाय धुवून त्यानंतरच आपल्याला देवपूजा करायची आहे. जर तुमच्या जीवनामध्ये प्रखर पितृदोष असेल तर नारायण नागबली करायला सांगतात, परंतु हे खूप खर्चिक काम आहे आणि एकदा नारायण नागबली करूनही भागत नाही, आपल्याला परत परत नारायण नागबली करायला सांगतात. त्यामुळे आपण जर नित्यसेवेमध्येच पितृसेवा केली तर आपल्याला नारायण नागबली करण्याची काहीही गरज नाही आणि पितृदोष देखील हळूहळू कमी होऊ लागेल. आणखी काही मार्गांनी देखील तुम्ही घरच्या घरी पितृसेवा करू शकता. तुम्हाला पंचमहायज्ञ करणं खूप गरजेचं आहे. ही सगळ्यात सोपी आणि प्रभावी सेवा आहे, कुणीही ही सेवा करू शकतं. 5 यज्ञ करायचे आहेत आपल्याला. एक कागद घ्यायचा, तो तुपात भिजवायचा आणि तो गॅसच्या ओट्यावर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा पहिला यज्ञ, हा यज्ञ आहे अग्निदेवतांसाठी.
गाईला, कुत्र्यांना नैवेद्य द्यायचा आहे. कावळ्याला देखील आपण नैवेद्य द्यायचा आहे. हा दुसरा यज्ञ आहे. आणि तिसरा यज्ञ म्हणजे आपल्याला मुंग्यांना साखर द्यायची आहे. त्याचबरोबर चौथा यज्ञ म्हणजे आपल्या घरात येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला आपण दानधर्म करू शकतो. त्याचबरोबर कोणाचीही निंदा न करणं, इतरांबद्दल वाईट विचार न करणं, आपल्या पूर्वजांचे स्मरण करणे, त्यांनी आपल्यासाठी जे काही केले आहे त्यांची आपल्याला जाणीव असणे, त्याच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करणे, आपल्या मुलांनाही आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी खूप काही केले आहे हे त्यांना सांगणे. आज आमच्याकडे जे काही आहे ते सर्व तुमच्यामुळेच, हे सर्व सेवा करत असताना पूर्वजांना बोलून दाखवणे, यामुळे देखील पितृदोष कमी होऊ लागतो. आपल्या या सेवेमुळे आणि आपल्या या विचारांमुळे पितरांना संतुष्टी मिळते. पितरांना तृप्त केल्याशिवाय तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करू नये. पितृदोष असताना पितृसेवा न करता फक्त देवाची सेवा करणं यामुळे त्याचा काहीही फायदा होत नाही. कारण आपण आपल्या पूर्वजांनी कमवलेल्या प्रॉपर्टीवर जगत असतो. काही ना काही फुल ना फुलाची पाकळी का होईना, परंतु आपण त्यांच्या प्रॉपर्टीवर जगत असतो. त्यांनी पूर्वी खूप कष्ट करून सर्व प्रॉपर्टी आपल्यासाठी कमवून ठेवलेली असते आणि त्यामुळे त्यांची कृतज्ञता व्यक्त करणे, त्यांची सेवा करणे हे खूप महत्त्वाचं आहे. अमावस्येला केलेलं दान हे पितरांसाठी खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्ही अवश्य दानधर्म करा. काही जणांचं असं म्हणणं असेल की फक्त आपण जिवंतपणी सेवा केली पाहिजे, मेल्यानंतर काय ते आपली सेवा बघणार आहेत का? परंतु जिवंतपणी तर आपल्याला सेवा करायचीच आहे, याच्याशी मी 100% सहमत आहे. आपल्याला आपल्या सासू सासऱ्यांची, आईवडिलांची खूप सेवा करायची आहे, त्यांना अजिबात दुःख द्यायचं नाही. परंतु ते गेल्यानंतरही आपण त्यांचं स्मरण का करू नये? आपण रडतच बसावं असं मी म्हणत नाही, परंतु त्यांचं स्मरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण त्यांच्यासाठी काय काय सेवा करत आहोत हे पूर्वज पाहत आहेत की नाही हे मला माहीत नाही, परंतु आपल्या आत्म्याला शांती मिळते, आपलं मन शांत होतं, आपल्याला त्यापासून सुख मिळतं हे मात्र नक्की. सांगितल्याप्रमाणे तुम्हीही पितरांची सेवा करा, जेणेकरून प्रत्येक कोणत्याही सेवेमध्ये तुमचं मन रमेल आणि तुमच्या सेवेचं योग्य फळ तुम्हाला मिळेल. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.